पुण्यातील GBS बाधित एका तरुणाचा सोलापूरमध्ये शनिवारी 25 जानेवारी रोजी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्याला पुण्यातच जुलाबाचा त्रास सुरू होता. काही दिवसांपूर्वीच या तरुणाला GBS याची लागण झाली होती. त्यानंतर त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याचा मृत्यू झाला आहे. मूळचा सोलापूर जिल्ह्यातील असणारा तरुण पुण्यातील धायरी परिसरात असणाऱ्या DSK विश्व या ठिकाणी वास्तव्यास होता. काही दिवसांपूर्वीच या तरुणाला पुण्यात GBSच्या आजाराची लागण झाली होती. GBSमुळे तब्येत खालावल्याने त्याला सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आला होता. हा तरुण बरा होऊन काहीच दिवसांपूर्वी अतिदक्षता विभागातून बाहेर आला होता, परंतु श्वसनाचा त्रास झाल्याने तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. दरम्यान पुण्यात रविवारी 26 जानेवारी रोजी 68 पुरुष आणि 33 महिलांना GBS लागण झाली असून आता ही संख्या 100 वर पोहोचली आहे. यापैकी 16 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. पुण्यातून आलेल्या रुग्णाचा सोलापुरात मृत्यू झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात अधिकाऱ्यांची बैठक घेतली. पुण्यातील 2 रुग्णालयात सदर GBS virus संदर्भात उपचार सुरू करण्यात आले आहेत, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पाण्याच्या नमुन्याबाबत सूचना दिल्या आहेत, असं अजित पवारांनी सांगितलं. दरम्यान रॅपिड रिस्पॉन्स टीम आणि पुणे महानगरपालिकेचे आरोग्य विभागानं शहरातील एकूण 25,578 घरांचे सर्वेक्षण केले असून त्यात PMC हद्दीतील 15,761, चिंचवड MC हद्दीतील 3,719 आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 6,098 घरांचा समावेश आहे. पाणी उकळून व गाळून प्यावे. उघड्यावरील व शिळे अन्न खाणे टाळावे. अचानकपणे हातापायाच्या स्नायूमध्ये अशक्तपणा जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा जवळील शासकीय रुग्णालयात जावे, याची काळजी नागरिकांनी घ्यावी. दूषित पाणी किंवा अन्न खाल्ल्यावर कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी संसर्ग होऊ शकतो. संसर्गामुळे अतिसार आणि ओटीपोटात वेदना होऊ शकतात. काही व्यक्तींमध्ये प्रतिकारशक्ती मज्जातंतूंना लक्ष्य करते, ज्यामुळे 1 ते 3 आठवड्यांच्या आत GBSचे निदान होते. याशिवाय डेंग्यू, चिकनगुन्याचे विषाणू किंवा इतर बॅक्टेरियाच्या संक्रमणामुळे मज्जातंतूंविरुद्ध रोगप्रतिकारक शक्ती हल्ला करते.